मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लोकशाहीने नागरिकांना दिलेला हक्क अधिकारावर गदा आणणाऱ्यांच्या विरोधात कोरेगाव मतदारसंघातील जनतेने उठाव करत क्रांतीची तुतारी हातात घेतली असून सातारा तालुक्यातील अठरा गावांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे परिवर्तन निश्चित आहे, असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी सातारा तालुक्यातील वाढे, पाटकळ, वासोळे, बसाप्पाची वाडी, रेनावळे, पाटखळ माता, आरळे, वडूत, बोरखळ, आसगाव, आरफळ, शिवथर, न्हाळेवाडी, मालगाव आदी अठरा गावातील मतदारांशी पदयात्रेद्वारे संवाद साधला. पदयात्रेत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, ठाकरे गट, मित्रपक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ सहभागी झाले होते. त्यावेळी पाटकळ येथे आमदार शिंदे बोलत होते. याप्रसंगी माजी आमदार सदाभाऊ सपकाळ उपस्थित होते. आमदार शिंदे म्हणाले, माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून या अठरा गावांनी मोठा पाठिंबा दिला आणि या गावातील ग्रामस्थ गेली पंधरा वर्ष माझी पाठराखण करत आहेत. अभयसिंह राजे भोसले यांच्या विचारांची बांधिलकी स्वीकारून समाजकारण राजकारण करताना या भागातील जनतेमुळे मला कायम ऊर्जा मिळाली. कोरेगाव मतदारसंघातील सुसंस्कृत विचारांवर चालणारी राजकारणाची पातळी गेल्या पाच वर्षात विरोधकांनी रसातळाला पोहोचवली आहे. सिंचनाच्या नावाखाली शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. अशा परिस्थितीत या मतदारसंघातील वैचारिक राजकारणाचा बाज टिकवण्यासाठी माझी स्वाभिमानाची लढाई सुरू आहे. या लढाईला मतदारांकडून मिळत असलेला प्रतिसाद पाठबळ परिवर्तनाची नांदी आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.